hingoli मध्ये तलाठ्याला ट्रॅक्टर खाली चिरडण्याचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली आहे. वाळू तस्करांवर कारवाई केल्यासाठी या तलाठ्याला अशा प्रकारे मारहाण करण्यात आली आहे. hingoli च्या कोंडूर ते चिंचोली रस्त्यावरती अवैध वाळू चोरी होत होती आणि वाळू चोरांना तलाठ्याला चरा चोरांकडून तलाठ्याला बेदम अशी मारहाण करण्यात आली आहे. ट्रॅक्टर खाली चिरडण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आलाय. hingoli च्या कळमनुरी पोलीस स्थानकामध्ये याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि आरोपीचा शोध सुरू आहे. hingoli मधला धक्कादायक प्रकार समोर आलाय. hingoli मध्ये तलाठ्याला ट्रॅक्टर खाली चिरडण्याचा प्रकार घडलाय. याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी संतोष यांच्याकडून. संतोष, hingoli मध्ये धक्कादायक घटना घडली आहे, नेमकी ही घटना काय?
नक्कीच गार्गी, कारण hingoli जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसापासून अवैध वाळू उपसा सुरू आहे. अवैध वाळू उपसा थांबवावा या मागणीसाठी भाजपा आमदार तान्हाजी मुटकुळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये खाली बसून उपोषण केलं होतं.
जी
त्यामुळे hingoli चं प्रशासन जे ते ॲक्शन मोड आलेलं आहे. त्यामुळे जागोजागी त्यांनी म्हणजे अधिकारी कर्मचारी नेमलेले आहेत. तर त्याच अनुषंगाने कोंढूर ते चिंचोली या मार्गावर एक तलाठी हे अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी गेला असता त्या ठिकाणी त्या अवैध वाळू उपसा थांबवण्याचा त्यांनी ट्रॅक्टरचा प्रयत्न केला. मात्र त्या ठिकाणी जो चालक आणि एक त्याचा सहकारी होता त्यांनी त्याला उचलून त्या ट्रॅक्टरच्या चाकाखाली टाकण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याच्यासोबत जो कोतवाल होता त्याला देखील बेदम मारहाण केलेली आहे. या या मारहाणीचा व्हिडिओ जो आहे तो सध्या बाहेर आला आहे आणि या प्रकरणी जो आहे ते कळमनुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल केला आहे. कारण आता हा प्रकार जो आहे तो धक्कादायक असल्यामुळे आता म्हणजे कर्मचाऱ्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. कारण अवैध वाळू उपसा थांबावा या मागणीसाठी आता म्हणजे जागोजागी कर्मचारी तैनात केलेले आहेत आणि यातूनच हा प्रकार घडलेला आहे. गार्गी.
जी याबाबत अधिक अपडेट घेत राहणार आहोत संतोष. पुढील कारवाई कशी होते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद तत्पूर्वी माहिती दिल्याबद्दल. तर hingoli मधला धक्कादायक प्रकार समोर येतोय, आपण ही दृश्य पाहतोय. hingoli च्या कळमनुरी पोलीस स्थानकामध्ये या संपूर्ण घटनेची नोंद करण्यात आली आहे, गुन्हा दाखल करण्यात आलाय, आरोपीचा शोध सुरू आहे. तलाठ्याला ट्रॅक्टर खाली चिरडण्याचा प्रयत्न वाळू चोरी करणाऱ्या चोरट्यांनी केलाय, ही आपण थेट दृश्य पाहतोय. तर hingoli मधला हा धक्कादायक प्रकार आहे. ट्रॅक्टर खाली तलाठ्याला चिरडण्याचा प्रकार समोर आलेला आहे. अवैधरित्या इथे वाळू उपसा होत होता, वाळूची वाहतूक होत होती आणि ते जे चोरटे आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी गेलेल्या तलाठ्याला चोरट्यांकडून मारहाण करण्यात आली आहे.